प्राचीन कालखंडामध्ये या भारत देशामध्ये अनेक असे महान चक्रवर्ती राजे होऊन गेले आणि या चक्रवर्ती राजांबरोबर अनेक महान असे साधुसंत ऋषीमुनीसुद्धा होऊन गेले. मी आज तुम्हाला जी गोष्ट सांगणार आहे ती अशा एका चक्रवर्ती राजाची आणि अशा एका सामर्थ्यशाली ऋषीच्या संवादाची गोष्ट आज मला तुम्हाला सांगायची आहे. मित्र हो, मी जी गोष्ट तुम्हाला सांगतोय ती आहे राजा जनक आणि ऋषी वशिष्ठ या दोघांच्या संवादाची. एके दिवशी दरबारामध्ये जनक राजा बसला असताना समोरून वसिष्ठ ऋषींचं आगमन झालं. वसिष्ठ ऋषींचं आगमन झाल्याबरोबर राजा सिंहासनावरून खाली उतरला आणि खाली उतरल्यानंतर वसिष्ठ ऋषींचा योग्य तो मान सन्मान केला आणि त्यानंतर ते दोघे चर्चेसाठी एका शांत ठिकाणी राजवाड्याच्या गेले. गेल्यानंतर इकडच्या तिकडच्या थोड्याशा गप्पा झाल्यावर वसिष्ठ ऋषींना जनक राजांना एक फार महत्त्वाचा प्रश्न विचारला. जनक राजा असं म्हणाला की ऋषीवर, गेले अनेक दिवस मला एक प्रश्न पडत आहे आणि एक प्रश्न माझ्या मनामध्ये सातत्यानं घोंगावायला लागलेला आहे आणि तो प्रश्न असा आहे की या जगामध्ये, या विश्वामध्ये सर्वात उत्तम असा प्रकाश कोणता आणि तो माणसाला कसा मार्गदर्शक ठरू शकेल, याचं उत्तर मला तुम्ही द्या. आणि हे प्रश्न बघितल्यावर, ऐकल्यावरती वसिष्ठ ऋषी थोडेसे गंभीर झाले, क्षणभर शांत झाले आणि त्यांनी आपलं उत्तर द्यायला सुरू केलं. मित्रो, ही वसिष्ठ ऋषींची उत्तरं फार महत्त्वाची आहेत, काळजीपूर्वक लक्ष देण्याचा प्रयत्न करा. वसिष्ठ ऋषी म्हणाले की हे राजा, हे राजन, की या पृथ्वीतलावरती, या जगामध्ये ज्या वेळेला सूर्य अवतरतो, सूर्याचा उदय होतो, त्यावेळेला हे सृष्टी सौंदर्य, हे जे काही चराचर आहे, हे उत्साहित व्हायला लागतं, ऊर्जामय व्हायला लागतं. चराचरामध्ये एक प्रकारची प्रेरणादायी वातावरणाची निर्मिती सूर्याद्वारे केली जाते. त्यामुळं सूर्याचा जो काही प्रकाश आहे हा सगळ्यात उत्तम असा प्रकाश आहे. पण ज्या वेळेला सूर्याचा प्रकाश मंद होतो, सूर्यास्त होतो, त्यावेळेला मात्र हे व्यवहार हळूहळू बंद होतात. हे उत्तर ऐकल्यानंतर जनक राजा क्षणभर विचारामध्ये पडला आणि त्यानं तात्काळ तात्काळ वसिष्ठ ऋषींना म्हणलं की ऋषीवर, तुमचं उत्तर मला पटलेलं आहे, पण जरी सूर्यास्त जरी झाला असला तरीसुद्धा या जगाचे व्यवहार बंद होत नाहीत. तुम्ही म्हणला व्यवहार बंद होतात, पण या जगाचे व्यवहार बंद होत नाही, ते हळूहळू का होईना पण चालत राहतात. ते कशामुळे चालत राहतात? त्यावर क्षण हसून वसिष्ठ ऋषी जनक राजाला म्हणाले की जनक राजा, की ज्या वेळेला सूर्यास्त होतो, सूर्याचा प्रकाश हळूहळू मंदावतो, अशा वेळेला या विश्वाला प्रकाश दाखवण्याचं काम, मार्गदर्शन करण्याचं काम चंद्र तारका करतात.
पुन्हा प्रश्न जनक राजाचा की चंद्र तारका सुद्धा लुप्त झाल्या, चंद्र तारका सुद्धा उपलब्ध नसतील, मग या जगाला प्रकाश कोण दाखवेल? अशा वेळेला वसिष्ठ ऋषी तात्काळ म्हणाले की सूर्यास्त झालेला आहे, चंद्र तारका उपलब्ध नाही आहेत, अशा वेळेला अग्नी जो आहे तो माणसाला मार्ग दाखवण्याचं काम करतो, प्रेरणा देण्याचं काम करतो. पुन्हा पुढचा प्रश्न की या अग्नी जरी उपलब्ध नसेल तर मग कोण मार्ग दाखवणार? अशा वेळेला वसिष्ठ ऋषी पुन्हा हसून म्हणाले की हे जनक राजा, ज्या वेळेला सूर्यास्त नसेल, सूर्यास्त झाला असेल, सूर्य उपलब्ध नसेल, सूर्याचा प्रकाश उपलब्ध नसेल, चंद्र तारका उपलब्ध नसतील, अग्नी उपलब्ध नसेल, अशा वेळेला आवाज, ध्वनी जो आहे, ध्वनी तो माणसाचा मार्गदर्शक म्हणून पुढे येतो आणि प्रेरणा देण्याचं काम करतो. पुन्हा जनक राजाचा प्रश्न की आवाज उपलब्ध नसेल तर मग कोण मार्गदर्शन करणार? या वेळेला वसिष्ठ ऋषी थोडेसे गंभीर झाले, क्षणभर विचार केला आणि जनक राजाला म्हणाले, मित्र हो, वसिष्ठ ऋषींचं हे जे उत्तर आहे हे त्या कालखंडामध्ये सुद्धा तितकंच लागू होतं, आजच्या कालखंडामध्ये सुद्धा ते तितकंच लागू आहे आणि उद्याच्या कालखंडामध्ये सुद्धा तितकंच लागू असणार आहे. ते फार महत्त्वाचं उत्तर वसिष्ठ ऋषींनी दिलेलं आहे. ते असं म्हणतात की हे राजा, सूर्यास्त झालेला आहे, सूर्य उपलब्ध नाही, चंद्र तारका उपलब्ध नाहीत, अग्नी उपलब्ध नाही, आवाजही उपलब्ध नाही, अशा वेळेला जर कोण मार्गदर्शक बनू शकत असेल तर आपणच आपले मार्गदर्शक बनतो. आपल्या अंतस्थामध्ये उत्पन्न झालेला आत्मज्ञानाचा जो प्रकाश आहे तो प्रकाश दशदिशा कितीही काळवंडून आल्या असल्या, मानसिकरित्या आपल्या जीवनामध्ये कितीही अंधारी आली असली तरी तो आत्मज्ञानाचा प्रकाश जो आहे तो आत्मज्ञानाचा प्रकाश कधीही लुप्त होत नाही. तो प्रकाश ज्यावेळेला आपल्या जीवनामध्ये येतो त्यावेळेला लख्ख उजेड पडतो आणि माणसाच्या जीवनाच्या वाटा हळूहळू मोकळ्या व्हायला लागतात. म्हणून जितकं होईल तितकं माणसानं अंतस्थामध्ये जर बघायला सुरुवात केली, त्याच्या अंतरंगामधलं जे दिव्यत्व आहे ते जर जागृत केलं, त्याची जर जाणीव करून घेतली तर खऱ्या अर्थानं माणसाला त्याच्या विश्वचैतन्याची जी काही जाणीव आहे ती जाणीव होणार आहे. नमस्कार मित्र हो, मी डॉक्टर विवेक विठ्ठल कोतेकर. कशी वाटली तुम्हाला ही गोष्ट? या गोष्टीमध्ये मला आज तुम्हाला हे सांगायचं होतं की अनादी कालखंडापासून साधू संत, ऋषीमुनी, विचारवंत, तत्वज्ञ, शास्त्रज्ञ, संशोधक या सगळ्यांनी एक कॉमन गोष्ट समाजाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. ती गोष्ट अशी आहे की जोपर्यंत एखादी व्यक्ती अंतरंगातून बदलत नाही तोपर्यंत ती बाहेरच्या जगामध्ये बदलणं शक्य नाही. कारण आपल्या आंतरिक विश्वाचा जबरदस्त असा परिणाम आपल्या बाह्य विश्वावरती पडत असतो. आणि यासाठीच 21 दिवसाचा 21 प्रभावी प्रॅक्टिकल फॉर्म्युले असणारा कृती कार्यक्रम असणारा ऑनलाईन मी भारी तर गाव भारी नावाचा वर्कशॉप आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. या वर्कशॉपमध्ये काय असणार आहे? या वर्कशॉपमध्ये असणार आहे की आपल्या अंतरंगामध्ये मगाशी वसिष्ठ ऋषींनी जे सांगितलं की अंतस्थातल्या गाभ्याची जी काही ऊर्जा आहे ती ऊर्जा ज्यावेळेला आपण जागृत करायला लागतोय त्यावेळेला खऱ्या अर्थानं आपण जे कामधंदा करतोय, आपण जे नोकरी व्यवसाय करतोय, आपण जे शिक्षण घेतोय, आपल्या घरात आपल्या कुटुंबात सगळ्या कार्यक्षेत्रावरती आपला प्रभाव पडायला लागतो. आपलं जे काय अस्तित्व आहे, आपलं जे काय असणं आहे ते असणं भारी व्हायला लागतं आणि त्या भारी असण्याचा परिणाम आपल्या दृश्य जीवनावरती म्हणजेच दिसण्यावरती व्हायला लागतो. मित्र हो, आपण जे काही विचार करतो, आपण जे काही बोलतो, आपण जे काही वागतो किंवा आपण ज्या काही भावना निर्माण करतो त्याच्यामुळं निर्माण होत असतात आपलं, ज्याच्यामुळं आकाराला येत असतं आपलं हे वर्तन, आणि या वर्तनामुळं निर्माण होतात आपल्या सवयी. त्यामुळं मला असं वाटतंय की आजपर्यंत आपल्या अंतरंगामध्ये ज्या काही जुन्या सवयी बसलेल्या आहेत, जे काही जुनं प्रोग्रॅमिंग झालेलं आहे, त्या जुन्या प्रोग्रॅमिंगचा अंत करून नवीन गुणात्मक गोष्टींचा अंतर्भाव करण्यासाठी पॉवरफुल असे म्हणजे आदरणीय विठ्ठल कोतेकर सरांच्या 25 वर्षाच्या अभ्यासाने, संशोधनाने निर्माण झालेले असे 21 पॉवरफुल फॉर्म्युले आम्ही सलग 21 दिवस तुमच्याकडनं करवून घेणार आहे. नुसतंच करवून घेणार नाही, तुमच्यामध्ये आम्ही ते रुजवणार आहे, तुमच्यामध्ये मुरवणार आहे, जेणेकरून या 21 दिवसाचं सातत्य सातत्य सातत्य, अभ्यास अभ्यास अभ्यास, प्रॅक्टिस करून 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 सायकोलॉजीमध्ये जसं आम्ही म्हणतो की एखादी सवय केव्हा लागते, ज्या वेळेला त्या सवयीचं रूपांतर आपल्या मेंदूमध्ये असलेल्या न्यूरो पाथवेमध्ये होतं, आणि ज्या वेळेला हे न्यूरो पाथवे तयार होतात त्यावेळेला आपल्या जीवनाची गाडी हळूहळू हळू ही प्रगतीपथावरती यायला लागते, आत्मोन्नतीकडे जायला लागते. त्यासाठी 21 दिवस आम्ही हे कोर्स जो काही आहे तो डेव्हलप केलेला आहे. मला असं वाटते की हे जे काही 15 ऑगस्ट 2023ला आम्ही जे काही पुस्तक लिहिलं, शाश्वत असं पुस्तक लिहिलं की जे फॉर्म्युले गेल्या अनेक वर्षामध्ये हजारो लोकांना आम्ही शिकवले, हजारो लोकांकडनं करवून घेतले, त्यांच्यामध्ये रुजवले आणि जे काही रिझल्ट आले ते फार महत्त्वाचे रिझल्ट होते. अनेकांना जीवनामध्ये ऊर्जित अवस्था मिळाली. हेल्थ, वेल्थ आणि हॅपीनेसच्या सर्व स्तरावरती जे जे हवं होतं ते ते सर्व त्या लोकांना सर्वांना मिळालं आणि तेच आम्हाला तुमच्यामध्ये सुद्धा रुजवायचं आहे. त्यावेळेला 2 जानेवारी ते 22 जानेवारी या 21 दिवसाच्या कालावधीमध्ये सकाळी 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 का निवडले मी हे? कारण सकाळी सकाळी ताज्या मंगलमय अवस्थेमध्ये जर आपण हे करायला लागलो तर त्या सगळ्याचा परिणाम दिवसभराच्या कामावरती होणार आहे. कारण हे जे सगळे फॉर्म्युले आहेत, हे सगळे फॉर्म्युले सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंतच्या ज्या काय आपल्या सगळ्या दिनचर्या आहेत, आपलं जे काही कामकाज आहे त्याच्याशी कनेक्टेड असणार आहेत, ज्यामुळं तुम्हाला कुठलाही वेगळा वेळ काढायचा विषय नाही, पैसे ज्यादा खर्च करायचा विषय नाही, कुठलंही याच्यामध्ये एक्स्ट्रा वर्क असणार नाही. जाता येता जाता येता जाता येता कामधंद्यामध्ये, नोकरी व्यवसायामध्ये, शिक्षणामध्ये, घरामध्ये, कुटुंबामध्ये सगळीकडं हे सहज करता येईल असे हे फॉर्म्युले आहेत. त्यामुळं मला असं वाटतंय सकाळी 5:30 ते 6:30 ही वेळ आपण निवडलेली आहे. आणि ह्या 21 दिवसांच्या कोर्सची फी किती आहे म्हणाल? फी किती घ्यायची? ज्यावेळेला आम्ही वन डे कार्यक्रम घेतो ऑफलाईनमध्ये त्यावेळेला ती फी असते 2200 रुपये, 3 स्टार फॅसिलिटी. ज्यावेळेला आम्ही रेसिडेन्शियल वर्कशॉप घेतो त्याची फी असते 11,000 रुपये. त्यावेळेला हा 21 दिवस प्रोग्राम चालणार आहे, त्या 21 दिवसाची फी किती आहे? मित्र हो, सगळ्यांना याच्यामध्ये समावेश व्हावा आणि सगळ्यांना हे अमूल्य ज्ञान, निसर्ग परमेश्वराचं अगाध ज्ञान सगळ्यांना घेता यावं यासाठी आम्ही याची फी ठेवलेली आहे फक्त 999 रुपये. किती रुपये? फक्त 999 रुपये. आणि इथंच थांबलेलं नाही आहे. ह्याच्यामध्ये आम्ही हे जे काही मी भारी तर गावभारी नावाचं पुस्तक आहे, ज्याच्यावरती तुम्हाला हे सगळं कृती कार्यक्रम करायचे आहेत, ज्याच्यावरती हा कार्यक्रम आधारलेला आहे, हे 500 रुपयाचं पुस्तक आम्ही तुम्हाला गिफ्ट म्हणून देणार आहे. तुम्ही जर आम्हाला पत्ता पाठवला तर तुम्हाला हे पुस्तक घरपोच मिळेल आणि 2 जानेवारीपासून तुम्ही ह्या कोर्सचा लाभ घेऊ शकाल. तेव्हा मला असं वाटतंय की हा जो काही नंबर दिलेला आहे ह्या नंबरवरती तात्काळ आमच्याशी संपर्क साधा आणि 2 जानेवारीला हा कोर्स सुरू होतोय. तुम्ही तुमच्या मित्रपरिवारामध्ये, नातेवाईकांमध्ये सगळ्यांनी मिळून हा कोर्स करावा आणि स्वतःचं भारीपण हे भारदस्त करावं. कारण मी जर भारी असेन तर खऱ्या अर्थानं गाव भारी असणार आहे. गाव भारी आहे, समाज भारी आहे, कुटुंब भारी आहे, सगळं भारी आहे. आणि मी जर भारी नसेन तर त्या भारीपणाला फारसा मित्र हो अर्थ नसणार आहे. भेटूया आपण 2 जानेवारीला. लय भारी, लय भारी, लय भारी.